नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने मागच्या वर्षी तेरा ऑक्टोबर रोजी जी आहे आम्ही काहीतरी कर नवी मुंबईकर ही लोकचळवळ जी आहे ती सुरू केली होती आणि या काहीतरी कर नवी मुंबईकर लोकचळवळीच्या माध्यमातून विविध ठिकाणी नवी मुंबई शहरामध्ये जे आहे ते चौकसभा आम्ही घेतल्या, लोकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि मूलभूत प्रश्नच आपल्या नवी मुंबई शहरातले अजूनपर्यंत जे आहे ते सुटलेले नाही आहेत. आणि त्याच अनुषंगाने आम्ही महानगरपालिकेवर जे आहे तो अठ्ठावीस किलोमीटर दिघा ते बेलापूर असा पायी चालत आम्ही मोर्चा देखील काढला होता. आम्हाला त्या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेने लेखी उत्तर देखील दिलं होतं, परंतु त्यावर जे आहे आजही जे आहे नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने कुठलाच तोडगा काढलेला नाही. त्यामध्ये प्रामुख्याने फोर्टिस रुग्णालयाचा विषय जो आहे दहा टक्के बेड देण्याचा त्या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेसोबत जो आहे तो फोर्टिस रुग्णालयाचा करार झाला होता, परंतु दुर्दैवाने फोर्टिस रुग्णालय जो आहे आमच्या नवी मुंबईकरांना दहा टक्के बेड देत नाहीये. त्यानंतर हा जो खटला आहे तो सध्या सुप्रीम कोर्टामध्ये सध्या सुरू आहे. वेगवेगळ्या वकिलांना जे आहे महानगरपालिकेच्या वतीने जे आहे ते रक्कम देण्यात आलेली आहे, परंतु आज गेले सात आठ वर्ष झाली नवी मुंबई महानगरपालिका जी आहे सुप्रीम कोर्टामध्ये जे आहे हा खटला चालवावा यासाठी कुठल्याच पद्धतीने जे आहे ते प्रयत्नशील नाही असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. त्यानंतर बर्न्स हॉस्पिटलचा विषय आहे. बर्न्स हॉस्पिटलची जी मुजोरी आहे आपण काही दिवसांपूर्वी बघितलेली होती की कशा पद्धतीने भाजलेल्या व्यक्तींवर जे आहे ते उपचार न करता तसेच तात्कालिक त्यांना ठेवलं गेलं. त्यानंतर तेरणा हॉस्पिटलचा विषय आपल्याला माहित असेल की जुळ्या मुलं जी त्या ठिकाणी जन्मली होती त्यांना बिला अभावी जे आहे व्हेंटिलेटर काढण्याची त्या ठिकाणी धमकी तेरणा प्रशासनाकडून जे आहे त्या परिवाराकडे करत होते. दुर्दैवाने त्या ठिकाणी त्या मुलांच्या पित्याने जे आहे ते आत्महत्या देखील केली. सदर व्यक्ती ही नवी मुंबई महानगरपालिकेच्या सांस्कृतिक भवनामध्ये जी आहे ती सुरक्षा रक्षक म्हणून काम करत देखील होती. आणि एकंदरीत ह्या आरोग्य व्यवस्थेच्या बाबतीत जे आहे एक खूप मोठा असंतोष नवी मुंबईकरांमध्ये. त्यानंतर पाण्याच्या बाबतीत आपल्याला माहिती आहे की नवी मुंबई महानगरपालिकेचं स्वतःचं धरण आहे. आम्ही फेब्रुवारीमध्ये जो मोर्चा काढला होता त्यामध्ये अतिरिक्त आयुक्त सुजाता डोळे मॅडम यांच्या निदर्शनास आणून देखील दिलं होतं की या ठिकाणी कुठेतरी पाणी चोरी होते, पाणी गळती होते. आणि आपल्याला माहित असेल दुर्दैवाने तीन गेल्या तीन महिन्यापासून जो आहे नवी मुंबई शहरामध्ये ते मोठ्या प्रमाणात पाणी कपात आपल्याला पाहायला भेटते. आणि जर योग्य वेळी मोर्चा ज्यावेळेस आम्ही काढला होता, उपाययोजना केल्या असत्या तर आज पाणी कपाताची वेळ जी आहे नवी मुंबईमध्ये जी आहे ती आपल्यावर आली नसती. आम्ही आता देखील नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त कैलास शिंदे यांना विनंती करतो की आपण जे आहे आता पाऊस चांगला झालेला आहे, पूर्ण क्षमतेने मोरबे धरण भरत चाललेलं आहे, आपण ठोस उपाययोजना करावी, अन्यथा पुढच्या वर्षी देखील जे आहे नवी मुंबईकरांना पाणी कपाताला जे आहे ते सामोरे जावे लागणार. त्यानंतर घनसोली विभागामध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे विजेची समस्या आहे, दोन दोन तीन तीन दिवस या ठिकाणी लाईट नसते. इकडचे घनसोलीचे जे अतिरिक्त अभियंता आहेत ते लोकांचे फोन उचलत नाही आणि नाईलाजाने लोकांचा रोष या ठिकाणी जे आहे मोठ्या प्रमाणात विजेच्या समस्येला जे आहे ते घेऊन आहे. आणि आपण पाहिलं असेल की जनता सो या ठिकाणी जे आहे मोर्चा काढत आहेत आणि या ठिकाणी जर या ठिकाणी लगेच लक्ष घातलं नाही तर निश्चितच मला या ठिकाणी उद्रेक या ठिकाणी लोकांचा आपल्याला पाहायला भेटेल असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. या एकंदरीत सर्व मूलभूत प्रश्न जे आहेत आपल्या नवी मुंबईकरांचे यांना घेऊन जे आहे येणाऱ्या काळामध्ये काहीतरी कर नवी मुंबईकरचा दुसरा भाग म्हणून नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस कमिटी जी आहे दारोदारी जाऊन जे आहे लोकांची समस्या त्यांना जागृत करणार आहोत, त्यांच्या समस्या जाणून घेणार आहोत आणि निश्चितच मला विश्वास आहे की काहीतरी कर नवी मुंबईकर या लोकचळवळीच्या माध्यमातून येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मला या ठिकाणी.